नमस्कार, आपण पाहताय रोखठोक. आजच्या या चर्चेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. काल संध्याकाळपासून अवघ्या महाराष्ट्रात नव्हे देशभर ही चर्चा सुरू आहे. बदलापूरमध्ये चिमुरडीवरती अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला. एन्काउंटर झाला ही बातमी जेव्हा समोर आली, सुरुवातीला बातमी अशी आली की त्याला ट्रान्झिट रिमांडमध्ये घेऊन जात असताना त्याने पोलिसांवरती गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांचं रिव्हॉल् पोलिसांचं पिस्तूल हिसकावून घेण्याचा त्याने प्रयत्न करत पोलिसांवरती गोळ्या झाडल्या आणि त्याच्यानंतर आत्मसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारामध्ये अक्षय शिंदेला ज्या गोळ्या लागल्या त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. महाराष्ट्रासाठी ही चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आज विशेष पॅनल आहे आणि आजचं अत्यंत महत्त्वाचा असा पॅनल आपल्याकडे आहे. आपल्यासोबत Dhanraj Vanjari देखील आपल्या सोबत आहेत. तर नक्की पोलिसांची काय बाजू असते, पोलिसांची काय भूमिका असते या देखील आपण समजून घेणार आहोत. पोलीस नॉर्म का सांगता, थोडक्यात सांगाल?
या ठिकाणी पोलिसांचा रोल हा अगदी सुरुवातीपासून संशयाच्या भोवऱ्यात राहिलेला आहे.
जी.
जरी मी पोलीस खात्यात काम केलेलं असलं तरी या ठिकाणी शक्य तेवढा निस्पृह मत मांडण्याचा प्रयत्न करेल.
हम्म हम्म. हम्म.
आरोपीच्या बाजूनी बोलण्याचा संबंध नाही किंवा पोलिसांच्या बाजूनी बोलण्याचा संबंध नाही.
हम्म.
एकंदर परिस्थिती कशी आहे की त्याचं एक्झामिनेशन वॉरंटवर जर तुम्हाला कस्टडी हवी आहे तर त्याचं कारण आता जे सांगितलं जात आहे ते ते असं सांगितलं जातं की त्याची त्या आधीच्या बायकोनी केलेल्या लैंगिक अत्याचाराच्या केसमध्ये चौकशी करायची होती आणि त्याच्यामध्ये सीन ऑफ क्राईमचं निर्धारण करायचं होतं.
हम्म. हम्म.
आता सीन ऑफ क्राईमचं निर्धारण अशा ऑफेन्समध्ये व्हायची खरं तर माझ्या मताप्रमाणे काही गरज नसते.
हम्म.
आणि जर सीन ऑफ ऑफेन्स पाहिजे तर त्याची बायकोचा जिच्यावर अत्याचार झाले ती सांगते, तो सीन ऑफ ऑफेन्स निष्पन्न करता येऊ शकतो. आरोपीची कस्टडी तुम्हाला कशासाठी पाहिजे होती हा महत्वाचा प्रश्न आहे. सुरुवातीपासून बघितलं तर एफ आय आर नोंद करण्यापासून पोलीस हे संशयाच्या भोवऱ्यात राहिलेले आहे. सन्माननीय गृहमंत्री साहेब, आपण पोलिसांचं नेतृत्व करता, आपण नेतृत्व प्रमुख आहात, तुम्ही काही प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजे.
हम्म.
तुमच्या हाताखाली काम करणारे पोलीस अशा पद्धतीनं जर काम करत असतील की ज्याची कुठेही शहानिशा करण्यासाठी फक्त आणि फक्त एस आय टी फॉर्म करायची, पोलिसांना प्रशिक्षण दिलंय का?
हम्म.
कसं काय पोलिसाच्या अंगावरचं ऑन ड्युटी लोडेड रिव्हॉल्वर कोणी हिसकावून घेऊ शकतो? एवढे कमकुवत, कमजोर आणि दुर्बल पोलीस झाले आहेत का? आणि असे पोलीस जर असतील तर त्यांची नेमणूक त्या ठिकाणी जेव्हा केली तिथं एपीआय दिसतोय, पीआय दिसतोय, हे बाकीचे लोक काय करत होते? पुरेशी प्रिकॉशन का घेता आलेली नाही?
ठीक आहे,
शिवाय जो या केसचा, ज्याला जगभर आता लोक एन्काउंटर म्हणतात, काही स्वरक्षणार्थ केलेला गोळीबार म्हणतात, चर्चा चालू आहे, त्याचा सीन ऑफ ऑफेन्स काय आहे? तर त्याचा सीन ऑफ ऑफेन्स तुमची बंद गाडी आहे. म्हणजे अजून एका संशयाला त्या ठिकाणी वाव आहे.
मी <clears throat> माझ्या पोलीस बांधवांना एवढंच सांगेल, तुम्ही कायदा पाळता, तो कायदा तो मॅन्युअल स्पष्ट आहे, त्याच्यात काही तफावत नाही.
ठीक आहे,
पण जेव्हा तुम्ही तो पाळत नाही तेव्हा तुमच्यावर संशयाची सुई येते की तुमची यंत्रणा ही कोणीतरी आपल्या स्वतःच्या किंवा परिवाराच्या फायद्यासाठी हायजॅक केली आहे का?
ठीक ठीक आहे. धनंजय Dhanraj Vanjari, म्हणजे एक आहे, म्हणजे असीम सरोदे जो म्हणतात तो एक राईट टू फेअर ट्रायल आहे, म्हणजे जो कायद्याने संविधानाने सांगितलंय की प्रत्येक गोष्टीची ट्रायल व्हायला हवी, प्रत्येक गोष्टीची न्यायालयासमोर त्याच्या ट्रायल झाली पाहिजे. तुम्हाला आवाज येत नाही Dhanraj Vanjari?
जर तुम्हाला ट्रायल करायची नसेल आणि देवाचा न्याय किंवा देवेंद्रचा न्याय जर म्हणायचा असेल तर मग संविधानिक संस्थाच बंद करून टाका ना. अहो, मी जेव्हा म्हणालो की हे हायजॅक केलेलं आहे, खासदार Maske sir, with due respect to you, तुम्ही लक्षात घ्या, मी पोलीस खात्यामध्ये सदतीस वर्ष घालवली, आठ गृहमंत्री बघितले, अगदी जितू महाजनापासून आर आर पाटलांपर्यंत, रिबेरोन पासून इनामदार सारखा, अरविंद इनामदार सारखा कमिशनर, दत्ता पडसडकेकर आणि अहमद जावेदच्या हाताखाली काम करताना मला जो अभिमान वाटायचा ना, आजचे माझे पोलीस बांधव आणि त्यांची परिस्थिती बघून मला लाज वाटते स्वतःच्या पोलीस खात्याची.
हम्म
म्हणून मी म्हणतो हायजॅक केलेला आहे. दोन फरार आरोपी तुम्हाला मिळत नाही, त्यांचं सेशन कोर्टामध्ये जामीन साठी अर्ज फेटाळतो, हायकोर्ट जामिनासाठी अर्ज फेटाळतो, तुम्ही त्यांना अटक न करता दोषारोपपत्र पाठवता.
हम्म
आणि हे काय प्रकार भलत्याच वेळी क्राईम सीन आम्हाला बघायचा आहे करून केलेला आहे. पोलिसांची प्रणाली मॅन्युअल प्रमाणे कायद्याप्रमाणे जर काम करत असेल तर ह्या चुका होणार नाही, पोलीस बांधवावर बोट सुद्धा उचलल्या जाणार नाही.
हम्म
हा कुठंतरी गलथानपणा तुमच्या मंत्रालयाचा आहे, तो लपवण्यासाठी आज तुम्ही पक्ष प्रतिपक्ष मला राजकारणाच्यात बिलकुल आणायचं नाही. राजकारण परिप्रेक्ष्यावर जर बोललो तर वेगळ्या प्रकारे बोलू शकतो, सांगून ठेवतो. एक पोलीस अधिकारी म्हणून मी बोलतो, माझी यंत्रणा ज्या यंत्रणेचं मीठ खाल्लंय, अरे नक्षलग्रस्तापासून तर आग्रेपाड्यापर्यंत एन्काउंटर माझ्या कारकिर्दीत माझ्या हातून झालेली आहे.
जी
तुम्ही काय मॅन्युअल आणि कायद्याच्या गोष्टी मला सांगणार आणि समजवणार? यंत्रणा हायजॅक झालेली आहे, पोलीस यंत्रणा हायजॅक करून तुम्ही पोलिसांचं नेतृत्व, डीजी असो, कमिशनर असो, एस पी असो, तुम्ही कचखाऊ नेतृत्व निर्माण केलेलं आहे, लाचार पोलीस अधिकारी निर्माण केलेले आहे.
हा हम्म ठीक
म्हणून हा समाज आज ही पाप भोगतोय. आणि हा मंत्रालयातून चालवलेला तुमचा गँगस्टरिझम जर वेळेत बंद झाला नाही तर बघा या समाजाला, सर्वसाधारण जनतेला, या शिवरायाच्या रयतेच्या महाराष्ट्राला फार मोठी किंमत मोजावी लागेल गोरगरिबांना.
ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुम्ही नरेश म्हस्केजी ऐकला.